ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
माढा मतदारसंघातून मोठ्या मताधिक्याने विजयासाठी निर्णायक आघाडी घेतल्यानंतर धैर्यशील मोहिते पाटील यांनी माध्यमांशी बोलताना एकीकडे भाजपचे ज्येष्ठ नेते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची स्तुती केली आहे, तर त्याचवेळी त्यांनी भारतीय जनता पक्षातील तीन लोकांवर आपला निशाणा साधलाय. भाजपचे राज्यातील नेते श्रीकांत भारतीय, खासदार रणजितसिंह निंबाळकर आणि माण खटाव मतदारसंघाचे आमदार जयकुमार गोरे हे खिशात अंगारा घेऊन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्याभोवती फिरत होते. काय जादू केली होती काय माहिती, अशी प्रतिक्रिया दिली आहे. पहा काय म्हणाले धैर्यशील मोहिते पाटील.
शेवटपर्यंत साम दाम दंड याचा सगळा वापर केला, मात्र मतदारांनी याला कुठेही जुमानलेलं दिसत नाही.
मतदारांनी आधीच ठरवलेलं होतं आणि एकदा मतदारांनी ठरवल्यावर तुम्ही लादून चालत नाही. आम्ही हीच मागणी करत होतो सुरुवातीपासून की उमेदवार लादू नका, समजून घ्या, जाणून घ्या सगळ्यांची मतं आणि मग उमेदवार द्या. आणि दुःख या गोष्टीचं वाटतंय मला की ज्या उमेदवाराने जनतेशी खासदार म्हणून कधीच संपर्क ठेवला नाही, लोकांची कामं केली नाहीत, जे काय आहे ते नुसतं कागदोपत्री केलं आणि त्या व्यक्तीचं नाव पहिल्या यादीत येतं पक्षाच्या. आणि गडकरी साहेबांसारख्या ज्येष्ठ व्यक्तीचं, जे देशाचे भारतीय जनता पार्टीचे पहिले अध्यक्ष राहिले आणि मग मंत्री झाले केंद्रामध्ये, आणि त्यांच्यासारखं काम तर ह्या मंत्रिमंडळात कुणीच केलेलं नाही. कुठल्या पक्षाचा माणूस जाऊ दे, खासदार जाऊ दे, नॅशनल हायवेची कामं गडकरी साहेबांनी केलेली आहेत किंवा एक मदतीचा हात केलेला आहे. त्यांनी कायम चांगल्या भावनेतूनच सगळ्यांना मदत केलेली आहे. अशा व्यक्तीचं नाव चौथ्या टप्प्यात, ज्यांचं शून्य काम आहे अशा लोकांना पहिले, तर असं लादून चालत नाही. जनता त्याला उत्तर देते. जिथं जिथं लादलं गेलंय तिथं तिथं जनतेनं उत्तर दिलं.
अहंकार नडला का? अहंकार जो होता
भाजपला.
उमेदवाराचा किंवा टीका केली त्या पद्धतीने की लॉबिंग केलं गेलं, त्याचा फटका जबरदस्त बसला.
नाही, मी मागे बोललो की काही मंडळी अशी होती की खिशात अंगारा घेऊन फिरायची. माण तालुक्याचे आमदार असतील, विद्यमान खासदार असतील, श्रीकांत भारती असतील, हे तिघ जण अंगाराच घेऊन फिरायचे सागर बंगल्याच्या आजूबाजूला. सकाळी उठवायला जायचं आणि रात्री झोपवायला जायचं. हे अख्ख्या भारतीय जनता पार्टीला माहिती आहे की या लोकांचा वावर कसा होता आणि काय ते जादूटोणा केला साहेबांवरती कोणास ठाऊक, त्याचे परिणाम आहेत ते सगळे.
या लोकांनी अडचणीत आणले देवेंद्र फडणवीस.
100%.